फडणवीसांच्या शपथविधीला उद्धव ठाकरेंना निमंत्रण, एकोणीस राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आवताण, महायुतीकडून जय्यत तयारी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. आता महायुतीच्या सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडणार आहे आणि या सोहळ्याची सध्या जोरदार तयारी केली जात आहे. devendrafadnavis हे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होणार असल्याचे जवळपास निश्चित झालेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह एकोणीस राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण देण्यात आलं आहे. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याला माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे यांना देखील निमंत्रित केलं जाणार आहे. तसेच एकोणीस राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील उपस्थित राहणार आहेत. तर केंद्र सरकारमधील पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, रामदास आठवले यांच्यासह महत्त्वाचे केंद्रातील पाच मंत्री देखील या सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.